हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द
Unveiled. Unveiled हा अनवेलचा पास्ट टेन्स व पास्ट पार्टिसिपलचा रूप आहे. अनवेल्डचा मराठीत अर्थ अनावरण करणे, लोकापुढे प्रथम प्रदर्शनात ठेवणे, उघड करणे, जाहीर करणे किंवा पडदा दूर करणे होत आहे. अनवेल्डला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, The statue will be unveiled tomorrow. दुसरा वाक्य आहे, She unveiled her plan for reform. तिसरा वाक्य आहे, The new logo was unveiled in a blaze of publicity. चौथा वाक्य आहे, The Prime Minister today unveiled a memorial to those who died in the disaster.
Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.